लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की भावना सिद्धूच्या घरी पोहोचलेली असते, पण तिथे संपतराव गाडेपाटील नसतात आणि निलांबरी तिला जेवणाचा आग्रह करते आणि त्याच्यामुळं संपतराव गाडेपाटलांची वाट पाहत भावना तिथेच बसून राहते. सिद्धू तिला एकटक पाहत बसलेला असतो. त्यानंतर संपतराव गाडेपाटील येतात आणि भावनाला तिच्या फाईल्सवर सह्या देतात. त्यानंतर भावना लगेच जायला निघते, परंतु तिचा फोनसुद्धा स्विच ऑफ झालेला असतो आणि रात्रसुद्धा झालेली असते. त्यानंतर निलांबरी सिद्धूला म्हणते की जा, भावनाला घरी सोडून ये आणि सिद्धूला हेच हवं असतं. त्यानंतर सिद्धू आणि भावना एकाच गाडीवर भावनाच्या घरी पोचतात. त्यानंतर तिथे पोचल्यावर भावना सिद्धूला thank you म्हणते. हे ऐकून सिद्धू खूप घायाळ होतो. त्यानंतर पुन्हा भावना सिद्धूला रिक्वेस्ट करते की जाताना गाडी हळू चालवा. म्हणजेच भावनाला आता सिद्धूबद्दल काळजीसुद्धा वाटू लागलेली आहे. घरात आल्यानंतर संतोष भावनाला विचारतो, तू कुठं गेली होतीस, तुला एक साधा फोन करता आला नाही. त्यानंतर लक्ष्मी आणि निवास भावनाला समजून घेतात. भावना घडलेला सर्व प्रकार सांगते. त्यानंतर भावना आतमध्ये निघून जाते. इकडे लक्ष्मीला जान्हवीची खूप आठवण येत असते. निवासला सुद्धा जान्हवीला भेटावंसं वाटत असतं. त्यानंतर लक्ष्मी श्रीनिवासला म्हणते की आपण जानूला भेटायला जाऊया, तिला फोन करून विचारा. फोन केल्यानंतर जानूला सर्वजण घरातले बोलत असतात. जानूची काळजी सगळ्यांनाच वाटत असते आणि जयंतला हे पाहून खूप वाईट वाटत असतं. मी इथे असतानासुद्धा यांना जान्हवीची काळजी का वाटते, हे कशाला सारखं सारखं जान्हवीला फोन करतायत, म्हणून जयंत टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याच्याकडं जेव्हा बोलायला फोन दिला जातो तेव्हा जयंत मुद्दाम त्यांचा फोन कट करून टाकतो. त्यानंतर जान्हवी त्याच्या गळ्यात पडून रडू लागते. नंतर जयंत म्हणतो की मी तुला तुझ्या आईबाबांना भेटायला नक्कीच घेऊन जाईल. असं प्रॉमिस दिल्यावर जान्हवीचं रडू कमी होतं आहे.